आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तर त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी उखळायला लागलं. त्याला हुंदका फुटला. आलेला हुंदका दाबून तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब.
शिवजयंती उत्सव सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व, खर तर आपल्या रोजच्या कर्तव्य कर्मातून काही माणसं बाजूला येतात आणि जीवनाचं सारं रहाटगाडगं बाजूला सरून शिवप्रभूंचा जागर करूया असं म्हणतात. त्यांच्या त्या विचारातून असा एखादा सोहळा उभा राहतो. त्या सगळ्या मराठा समाजाच्या शिलेदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. प्राचार्य बी ए पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित आपण सर्व. खर तर परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरने मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालूच झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेकफेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठं टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकाही अपघाताची नोंद नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यानं न राहून विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या यशाचं रहस्य काय? तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली, परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, टक्के टोणपे ठरलेले, ऊन वारं वादळ पाऊस हे सगळं ठरलेलं आहे. ही सगळी झुंज जिंकणं ज्याला जमतं, हा सगळा संघर्ष सोसणं ज्याला साधतं, त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील.
स्वराज्य निर्माण करावं म्हणून स्वराज्य निर्माण नाही झालं. पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांनी जो संघर्ष केलाय त्याच्या पाठीमागची व्याप्ती जर बघितली तर या माणसानं काय केलं याचा विचार मनात आल्यावर मग मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. खरं तर शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं, पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं, स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मग मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मी त्या प्रत्येकात रुजवली, फुलवली, बहरवली आणि मग मातीसाठी लढायला, झुंजायला, मरायला माणसं सिद्ध झाली. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. नाहीतर बघा ना, तानाजीला बोलावलं आणि शिवाजी महाराजांनी तानाजीला सांगितलं, तानाजी तेवढा कोंडाणा घे, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो. की विशाळगडावरनं निघणाऱ्या बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी तेवढी खिंड लढवा, मग जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो. दिला काय महाराजांनी माणसांना? माणसं का मरायला तयार झाली? महाराजांनी हे नाही सांगितलं की कोणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून ये, हे माझं राज्य उभा राहत आहे म्हणून ये. शिवछत्रपतींनी स्पष्ट सांगितलं, हे तुझं राज्य आहे, तुला जर वाटत असेल तुझ्या राज्यासाठी काहीतरी करावं तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळी सुरक्षित राहाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळींची अब्रू राखावी तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या डोईवर सुखाचं छत्र उभा राहावं तर ये. कुणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून नव्हे, आणि स्वतःचं राज्य म्हणून माणसं या प्रवाहात सामील झाली. आणि मग बघता बघता तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी अशी शौर्यशाली धुरंधरांची मांदियाळी स्वराज्यासाठी मरायला एका पायावर तयार झाली. खरं तर शिवकाळ हा महाराष्ट्रातला पहिला काळ आहे जिथं माणसं जगण्यासाठी नाही, जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत. अहो महाराजांनी कुठली एखादी मोहीम काढावी, तानाजी सरदिशी पुढे यायचं, राज म्या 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 जाणार, तसा बाजी म्हणायचं, अ ताना कुठं निघाला पुढं, आम्ही आहे ना बाजून, ती काय नाही राज, एवढा आपला, आपण जाणार राज, आपण लढणार राज. तसा खसती तानाजी यायचा, अ बाजी गावापासून नंबर लावून बसलोय का, ही मोहीम आपली, आपण जाणार राज, आपण लढणार. पहिला काळ आहे, माणसं मरायला तयार आहेत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे या स्वराज्याचं, सगळ्यात मोठं. नाहीतर स्वराज्याची संस्थापना तरी कशी झाली? शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उदोर झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायारावानं गाढवाचा नांगर भरला सगळ्या पुण्यावरनं, सगळी भूमी उजाड करून टाकली. त्याच भूमीत एक पहार रोवली, तुटकी वाल फुटकी कवडती अडकवली आणि सांगितलं इथल्या रयतेला, इथं वस्ती करणं अशुभ, जो कुणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसाच्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या खोऱ्यात कडका पर्यात जो मुठीत घेऊन कशी बशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं असा त्यांच्या आयुष्याचा अट्टहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोणी तर दगडा धोंड्या अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोकड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आपल्या एकुलत्या शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, आणि मासाहेब राहताय तिथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घर गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात राहिलो घरात राहिलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिबारा दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली. शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच्या काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभं रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासाब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासाब जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, सगळं पीक नाशिवत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली, जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावात तरणीबाज जिगरबाज पोरं बाहेर पडली, रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफसताना दिसलं, चित्त्याच्या चपळाईला झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवाला मायसाहेबांकडे घेऊन यायला लागली, सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरांपासून पिकाचं रक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री दीड दोनचा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढं झाला. पाच सहा तर निबान पोरं, एका पोराच्या खांद्यावर बलवट रानगव्याचं धूळ. पहारेकरनं विचारलं, काय र? तसं कर्णाबान पोरग म्हणाल, मासाहेबासनी भेटायचं आहे. का र? मासाहेबांनी दौडील की नव, जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल, हे काय जनावर घेऊनच आलोय नव? तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बिगार जाणार नाही. अरे याला का खोडाल्या का? रातचं दीड वाजल्यात, सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बिगार जाणार नाही. पोरं ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे? तसा कर्णबाण पोरग सरदिशी झालं, मासाब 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 तुम्ही तुम्ही दौड दिली नव, जो कोणी जनावराची शिकार करत त्याला सोन्याचं कड दिलं जाईल, हे काय जनावर घेऊनच आलोय नव. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं एकदा त्या जनावराकडे बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, हे अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तर त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी उखळायला लागलं, त्याला हुंदका फुटला. आलेला हुंदका दाबून तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना, दहा हत्तीचं बळ येतं. त्या जनावराची शिकार केली आणि वाटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माझ्या पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाल्या, त्याचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरे, उमराट गावचा जी. आणि त्या दिवसापासून ताना जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खर तर ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात, आणि ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं नसतात तिथं नररत्न कधी उगवत नसतात. स्वराज्य हे तलवारीच्या पाट्यावर नाही, स्वराज्य हे कौतुकाच्या थाप्यावर उभा राहिलंय. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे, सगळ्यात महत्वाची. नाहीतर बघा ना, औरंगजेब कुणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं, आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत ज्याच्या राज्याचा विस्तार आज औरंगजेबाचं बलाढ्य साम्राज्य तर अवघ्या साडेसहा जिल्ह्यापुरतं पसरलेलं माझ्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार आणि एका सरदाराच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज, म्हणजे साडे चौदा हजार गुणिले पन्नास हजार एवढा औरंगजेबाचं लष्करी सामर्थ्य. तर माझ्या महाराजांचं सगळं सैन्य गोळा केलं तर भरेल कसोबस अवघं पस्तीस हजार. औरंगजेबाचा एका वर्षाचा वार्षिक महसूल त्या काळात साडेतीनशे कोटी रुपये आणि माझ्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा एक कोटी रुपये. म्हणजे औरंगजेब मनबर आहे आणि स्वराज्य कणबर आहे. मग हा मनबर औरंगजेब हे कणबर स्वराज्य चिरडायला का टाकलाय? हयातीची छत्तीस वर्ष घालवली त्यांनी, छत्तीस वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचंय, स्वराज्य नेस्तनाबूत करायचंय, स्वराज्य संपवायचंय. आणि स्वराज्यच का?
स्वराज्यच का? तिकडे इराणचा शाहबास तसाच आहे, अफगाणिस्तान तसंच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, स्वराज्यच का? औरंगजेबाने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य शाहबासचं आहे, अफगाणिस्तानचं राज्य दुर्राणीचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, गोवळकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं आहे. पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे पुन्हा राजा, सुलतान, सम्राट वा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढे बघत नाहीत. आणि सगळ्यात मोठा धोका आहे तो हा आहे. औरंगजेबानं स्वराज्याच्या यशस्वीतेचंच गणित मांडलं. हे रयतेचं राज्य आहे आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढे बघत नाहीत. आणि सगळ्यात मोठा धोका येतो तो. आणि खरं आहे हो त्याचं. त्या बुंदेलखंडाचा छत्रसाल बुंदेल आलाय महाराजांकडं. तो महाराजांना म्हणाला, महाराज, आपण जसं महाराष्ट्रात स्वराज्य उभा केलं तसं आता आपण माझ्या बुंदेलखंडात यावं आणि मलाही राज्य उभा करून द्यावं. महाराज म्हटले, पहिला चालता हो, मी तुझ्याकडे यावं, तुला राज्य उभा करून द्यावं, मग तू राज्य करणार. अरे माझ्याकडे कोण आलं, मला कुणी मदत केली? या मातीत उगवलेल्या माणसांच्या बळावर राज्य मी उभा केलं. जे मी इथं केलं ना ते तू तिथं जाऊन कर. हा छत्रसाल बुंदेला महाराजांकडनं प्रेरणा घेऊन गेला आणि त्यांनी बुंदेलखंड स्वतंत्र केला. औरंगजेबाची भीती अनाठाई नाही, हे खरंच आहे. हा स्वराज्याचा प्रयोग जर सगळीकडे पसरला तर दिल्लीचा तख्तही बचावणार नाही, खरंच आहे. अहो तेही जाऊ द्या, व्हिएतनाम नावाचं छोटंसं राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढंही नाही, पण राष्ट्र आहे. गेली छत्तीस वर्ष झाली अमेरिकेसारख्या बलाढ्य सल्तनतला झुंजावताय. छत्तीस वर्ष झाली बलाढ्य अमेरिका या एवढ्याशा व्हिएतनामला अजून पराभूत नाही करू शकली. कारण काय माहिती आहे? कारण या व्हिएतनामच्या चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. व्हिएतनाममध्ये त्या व्हिएतनामचा स्वातंत्र्य सेनानी हो ची मिन नाव त्याचं, त्याची समाधी आहे व्हिएतनाममध्ये. त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहिती आहे? त्याच्या समाधीवर लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा येथे चिरविश्रांती घेतो आहे. व्हिएतनाममध्ये.